नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद मुंडे सर, संचालक Yashwant Academy Gokunda Kinwat. Mission police भरती 2025-26 या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी काही प्रश्न घेऊन आलो आहोत गणित आणि बुद्धिमापन चाचणीचे. तर पहा, हा जो पहिला प्रश्न आहे बेटा, तो पहिला प्रश्न आहे नातेसंबंधावर. तर नातेसंबंधावरचे प्रश्न सोडवताना आपल्याला काय काय लक्षात घ्यायचं आहे? तर पहिला मुद्दा, जर पती पत्नी असतील, जर पती पत्नीचं नातं असेल तर या ठिकाणी आपल्याला कोड घ्यायचा बेटा क्रॉसचा. त्यानंतर जर भावंडे असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला कोड वापरायचा आहे बरोबरचं चिन्ह. आणि जर बेटा अपत्य असतील तर अपत्य जर असतील तर या ठिकाणी आपल्याला ॲरो वापरायचा आहे. ठीक आहे, चला तर आता पहा हा प्रश्न आपण सोडून पाहू. तर हे कोड वापरून हा प्रश्न कसं सोडायचा पाहता. तर जर पी हा एमचा भाऊ आहे, बघा काय सांगितलं, पी हा एमचा भाऊ आहे, एमचा भाऊ आहे म्हणजे मेल. ठीक आहे, पी हा एमचा भाऊ आहे, क्यू एमचा मुलगा आहे, क्यू हा एमचा मुलगा आहे, एमचा मुलगा कोण आहे? क्यू, क्यू हा मुलगा आहे कुणाचा? एमचा. त्याच्यानंतर पी ची मुलगी आर, या पी ची मुलगी, या पी ची मुलगी आहे कोण? आर. पी ची मुलगी म्हणजे फिमेल आणि कोण आहे ती? आर. पी ची मुलगी आर, हिचे टी सोबत लग्न झालेले आहे. पी ची मुलगी जी आहे आर, हिचं लग्न झालं आहे कोणासोबत? टी सोबत, म्हणजे आर नावाच्या महिलेचा हा पती असेल म्हणजे मेल. ठीक आहे, लग्न झालेले आहे. यम आणि एस बहिणी आहेत. आता यम आणि एस या बहिणी आहेत. ठीक आहे, यम आणि एस बहिणी आहेत म्हणजे ही पण फिमेल, ही पण फिमेल असेल. पहा, दिलेल्या माहितीवरून आपण ही माहिती गोळा केली. आता हे पी एम एस हे काय असतील तर भावंडे असतील. ठीक आहे, आपल्याला विचारलं काय बघा, तर एस चे क्यूसी नाते काय? बघा विचारलं काय, एस चे क्यूसी नाते काय? एस चे क्यूसी नाते काय म्हणजे एस नावाची व्यक्ती या क्यू नावाच्या व्यक्तीची कोण आहे. ठीक आहे, ज्याच्या समोरचे शब्द असतो त्याचा रोल सांगायचा असतो. एस चे क्यूसी नाते काय, मग एस नावाची व्यक्ती क्यू नावाच्या व्यक्तीची कोण आहे? तर बघा हा मुलगा आहे, या मुलाची ही कोण आई आणि आईची ही बहीण दिसते. म्हणजे बेटा या ठिकाणी आपलं उत्तर काय आला पाहिजे? मावशी, पर्याय नंबर 4 है ना. आपल्या आईच्या बहिणीला आपण काय म्हणतो? मावशी. मग क्यूची ही आई आणि आईची बहीण दिसते, मग एस चे क्यूसी नाते काय? तर या ठिकाणी उत्तर आपलं मावशी यायला पाहिजे. चला पुढचा प्रश्न घ्या, प्रश्न क्रमांक 2 बघा. दुसरा प्रश्न, जर पहा, जर एका वर्षातील 25 डिसेंबरला रविवार असेल, जर एका वर्षातील 25 डिसेंबरला रविवार असेल तर त्या महिन्यामध्ये किती शनिवार येतील? किती शनिवार येतील? आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, महिना जर डिसेंबर असेल तर तो महिना असेल 31 दिवसाचा, आणि 31 दिवसाच्या महिन्यामध्ये बेटा 1 तारखेला असणारा वार, 2 तारखेला असणारा वार आणि 3 तारखेला असणारा वार 5 वेळा येतो आणि बाकीचे वार प्रत्येकी 4 वेळा येतात. आता मला सांगा, 25 डिसेंबर 25 डिसेंबरला कोणता वार आहे? रविवार आहे. मग आता याच्या अगोदर रविवार कधी असेल बघा, 7-7 दिवसांना मागे जा, म्हणजे 18 डिसेंबरला सुद्धा काय असेल? रविवारच असेल. आणखी 7 दिवस मागे जा, म्हणजे 11 डिसेंबरला सुद्धा काय असणार? रविवारच असणार. आणखीन इथून 7 दिवस मागे जा, इथून 7 दिवस जर मागे गेलं बेटा तर किती येणार? 4 डिसेंबरला सुद्धा काय असणार? रविवार असणार. ठीक आहे, मग 4 डिसेंबरला जर रविवार तर 3 डिसेंबरला काय असणार? शनिवार. ठीक आहे, 3 डिसेंबरला शनिवार. पुन्हा 2 डिसेंबरचा वार कोणता असेल तर शुक्रवार. आणि त्याच्यानंतर 1 डिसेंबरचा वार कोणता असेल बेटा? असेल तो गुरुवार. ठीक आहे, आपल्याला काय सांगितलं होतं तर त्या महिन्यामध्ये किती शनिवार येतील, त्या महिन्यामध्ये किती शनिवार येतील. मग बघा, 1 तारखेला असणारा वार पण 5 वेळा येतो, म्हणजे गुरुवार पण 5 वेळा येईल. 2 तारखेला असणारा वार सुद्धा 5 वेळा येतो, म्हणजे शुक्रवार पण 5 वेळा येईल. आणि 3 तारखेला असणारा वार सुद्धा 5 वेळा येतो. मग या ठिकाणी शनिवार सुद्धा किती वेळा येईल तर 5 वेळा येईल. म्हणून आपलं उत्तर असायला पाहिजे 5 वेळा. का तर 31 दिवसाच्या महिन्यामध्ये 1 तारखेला, 2 तारखेला आणि 3 तारखेला असणारा वार 5 वेळा येतो आणि बाकीचे वार बेटा प्रत्येकी 4 वेळा येतात. मला सांगा, 3 तारखेला कोण आहे? शनिवार. तो शनिवार किती वेळा यायला पाहिजे? 5 वेळा. आपल्याला जर विचारलं असतं शुक्रवार किती वेळा येईल? 5 वेळाच. आपल्याला जर विचारलं असतं गुरुवार किती वेळा येईल? 5 वेळाच. आणि आपल्याला या व्यतिरिक्त जर विचारलं असतं, या व्यतिरिक्त जो वार आहे तो किती वेळा येईल असं विचारलं असतं तर त्यावेळेस मात्र आपलं उत्तर 4 वेळा लिहावे लागेल. चला पुढे पाहता प्रश्न क्रमांक 3, तिसरा प्रश्न पाहता. खालील आकृतीत एकाच घनाच्या 3 वेगवेगळ्या स्थिती दाखवल्या आहेत, त्यावरून एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल? बघा, आता आपल्याला एकाच घनाच्या या ठिकाणी बेटा 3 अवस्था दाखवल्या आणि याच्यावरून आपल्याला ठरवायचं आहे की एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल. तर आता एक लक्षात ठेवा, कधी लक्षात ठेवायचं की जेव्हा दोन अवस्थांमध्ये बेटा, जेव्हा दोन अवस्थांमध्ये एकच घटक कसा असतो? समान असतो, तेव्हा आपण निश्चितपणे तिन्ही जोड्या सांगू शकतो. आणि दोन अवस्थांमध्ये जेव्हा दोन घटक कॉमन असतात तेव्हा जो कॉमन नसतो ते एकमेकांच्या अपोजिट असतात. आता बघा, जसं या ठिकाणी बघा 3 आणि 1, 3 आणि 1, ठीक आहे, 3 1 3 1 दिसतं का इथं? इथं पण 3 आहे, 1 आहे, इथं पण 3 आहे, 1 आहे. मग राहिलं कोण बेटा आता? 5 आणि 2, म्हणजे 5 आणि 2 एकमेकांच्या काय झाले? अपोजिट. ठीक आहे, बघा ना, 3 आणि 1, 3 आणि 1, दोन घटक कॉमन आहेत, मग कॉमन नसणारे कोण? 5 आणि 2 एकमेकांच्या काय असायला पाहिजे? अपोजिट असायला पाहिजे. आता इथं बघा, इथं बघू आपण 5 आणि 3. बघा आता जर आपण पाहिलं पहिली आकृती आणि तिसरी आकृती बघा, 5 3 5 3. उरले कोण? उरले कोण 1 आणि उरलं कोण 4. म्हणजे 1 आणि 4 हे एकमेकांच्या अपोजिट असायला पाहिजे. आणि दोन जोड्या मिळाल्याच्या नंतर तिसरी जोडी आपल्याला आपोआप मिळते, ती म्हणजे कोणती? तर उरलेले अंक 6 आणि 3. पण बेटा घाई करू नका, पुन्हा आणखीन एक गोष्ट आपल्याला याच्यामध्ये चेक करावं लागेल. कोणती? तर घनाच्या पृष्ठभागावर जे दोन म्हणजे विरुद्ध घन असतात, विरुद्ध पृष्ठावर असणारे जे अंक आहेत ते आपल्याला एकाच वेळी दिसत नसतात. मग बघा, 5 आणि 2 एकमेकांच्या अपोजिट आहेत. इथं 5 दिसतो 2 नाही, 2 दिसतो 5 नाही, 5 दिसतो 2 नाही. क्लिअर आहे? चला, 1 आणि 4, 1 दिसतो 4 नाही, 1 दिसतो 4 नाही, 4 दिसतो 1 नाही. क्लिअर? 6 आणि 3, 3 दिसतो 6 नाही, 3 दिसतो 6 नाही, 3 दिसतो 6 नाही. म्हणजे हे पण क्लिअर आहे. आता विचारलं काय होतं, एकच्या विरुद्ध कोणता अंक असेल? बेटा एकच्या विरुद्ध काय यायला पाहिजे? मग एकच्या विरुद्ध 4 हा अंक यायला पाहिजे. बघा पर्याय नंबर 3, एकच्या विरुद्ध कोणता अंक असायला पाहिजे? तर 4 हा अंक असायला पाहिजे. चला पुढं, पुढचा प्रश्न पहा. चला, शेजारील आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? पहा, ऑप्शन दिले 24, 28, 32 आणि 36. आता पहा, बाजूला आपल्याला एक आकृती दिसते आणि आपल्याला विचारलं बेटा या आकृतीमध्ये त्रिकोण किती असतील, तर तुम्हाला पॅटर्न नुसार सांगतो. बघा, हा एक पॅटर्न आहे, हा एक पॅटर्न आहे, याच्यामध्ये त्रिकोणांची संख्या आपल्याला शोधायची असते. हा एक पॅटर्न आहे. तर बघा, 1 2 3 4 5 6 7 8. किती क्रमांक दिले बेटा? 8. मग आता शेवटचा जो क्रमांक आहे त्या शेवटच्या क्रमांकाची काय करायची असते? दुप्पट. मग शेवटचा क्रमांक कोणता आहे? 8. 8 गुणिले 2 बरोबर किती झाले? 16. ठीक आहे. या आकृतीमध्ये त्रिकोण किती? तर 16. पण आपल्या आकृतीमध्ये बघा आणखीन मध्ये असा एक भाग दिसतो. मग आणखीन आपण काय करू, मध्ये आणखीन अशी एक आकृती आहे. ठीक आहे. आता मध्ये बघू आपण किती त्रिकोण आहेत. ठीक आहे, चला आता क्रमांक द्या, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. आणि पुन्हा बेटा या 8ची दुप्पट करा, शेवटच्या संख्येची दुप्पट, 8 दोन्ही 16. म्हणजे अगोदर किती मिळाले? 16. आणि पुन्हा हे मधली आकृती काढल्यामुळं पुन्हा 16 मिळाले. आणि 16 अधिक 16 किती? तर 32. या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या असायला पाहिजे किती? 32. ठीक आहे. आकृतीमध्ये त्रिकोण किती असतील तर 32. ठीक आहे. किंवा इकडे जर पाहिलं तर बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. बेटा 8ची डबल किती होणार? 16. मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 आणि पुन्हा 8ची डबल किती होणार? 16. आणि 16 अधिक 16 बरोबर किती होणार? तर 32. ठीक आहे. आपलं उत्तर असेल 32. आकृतीमध्ये 32 त्रिकोण असायला पाहिजे. चला पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न, 9 3 प्रश्नचिन्ह 3 1 8 या संख्येला 9 ने निशेष भाग जातो, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक असायला पाहिजे? आणि हा प्रश्न चंद्रपूर पोलीस 2024 मध्ये विचारलेला आहे. आता पहा, यासाठी आपल्याला कशाची कसोटी माहित पाहिजे? 9ची कसोटी माहित पाहिजे. काय माहित पाहिजे? 9ची कसोटी. पहा, 9ची कसोटी काय सांगते? संख्येतील अंकांच्या बेरजेला, एखाद्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 9 ने भाग गेला तर बेटा त्या संख्येला 9 ने भाग जातो. ठीक आहे, आपल्याला विचारलं की या संख्येला 9 ने निशेष भाग जातो तर या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या असेल किंवा कोणता अंक असेल? बघा मग बाकीच्यांची बेरीज करून घ्या. 9 3 12, 12 3 15, 15 1 16 आणि बेटा 16 8 किती होणार? 24. 16 8 किती झाले? 24. आता आपली बेरीज किती आली? 24. आता मला सांगा, या 24 मध्ये जर आपण या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 2 हा अंक मानला तर मग बाकीच्या अंकांची बेरीज किती आली? 24. आणि या ठिकाणी आपण जर 2 मानलं तर 24 आणि 2 किती व्हायलं? 26. मग हे 26 9च्या पाड्यामध्ये आहे का? नाही. म्हणजे याचा अर्थ आपलं उत्तर पर्याय क्रमांक 1 नसेल. आता त्याच्यानंतर दुसरा पर्याय बघा 3. बाकीच्या अंकांची बेरीज आपली आली 24 आणि या ठिकाणी आपण मानलं की किती आहे? 3. आणि बेटा 24 मध्ये जर 3 प्लस केले तर बेरीज किती येणार अंकांची? 27. आणि 27 ही संख्या 9च्या पटीमध्ये आहे, 9च्या पटीमध्ये आहे. याचा अर्थ या ठिकाणी 3 हा अंकच असायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल या ऑप्शनचं काय? बाकीच्या अंकांची बेरीज किती आली होती? 24. 24 आणि 4 28. 28 ही संख्या 9च्या पटीमध्ये नाही. बाकीच्या अंकांची बेरीज होती 24, 24 आणि 5 29 आणि 29 ही संख्या सुद्धा 9च्या पटीमध्ये नाही. म्हणून अंकांची बेरीज 9च्या पटीमध्ये कधी येईल? जेव्हा या ठिकाणी पर्यायापैकी 3 हा अंक असेल तेव्हाच. चला पुढं पुढचा प्रश्न पाहता. 17 पॉईंट बघा, 17.28 भागिले झड आणि छेदामध्ये आहे बेटा 3.6 गुणिले 0.2 बरोबर 2 आणि विचारलं काय तर झड बरोबर किती? ठीक आहे, झड बरोबर किती? आता आपण काय करू, हे जे गुणाकारामध्ये छेदामध्ये संख्या त्यांना तिकडे पाठवलं तर ते गुणाकारात जातील. मग बघा 17.28 भागिले झड बरोबर 2 गुणिले 3.6 गुणिले 0.2. ठीक आहे, आता 17.28 भागिले झड बरोबर यांचा गुणाकार करा. 36 दुनी 72, 72 दुनी 144 आणि दशांश बेटा इथे एक आहे, इथे काय 2 आहे, दशांश सरकून द्या. आता त्यानंतर बघा काय होईल, त्यानंतर काय होईल तर आता हा झड जो भागाकारात आहे तो तिकडे कुठे जाईल? गुणाकारात. मग काय होणार बरं? 17.28 बरोबर 1.44 झड. ठीक आहे, 1.44 झड. आता 1.44 ला डावीकडे घ्या, 17.28 भागिले 1.44 आणि बरोबर किती आहे? झड. आता बघा, गुण्य आणि गुणकामध्ये जर दशांश समान असतील बेटा तर ते काय होणार? कॅन्सल होणार. ठीक आहे, दशांश जर कॅन्सल झाले तर 17 28 वर राहील आणि खाली राहील 144. त्याला थोडा बरं 12 1 12, 2 उरले, 12 दुनी 24. इथं 12 1 12 किती उरले? 5. 12 12 1 12 5 उरले, 12 चोक 48, पुन्हा 4 उरले, 12 चोक 48. आणि बेटा आता जर आपण अंशामध्ये बघा काय दिसतो 144 आणि छेदामध्ये आहे 12. 12 न जर या 144 ला भागलं तो 12चा वर्ग आहे, म्हणजे भागाकार आपला 12च येईल. म्हणजेच झडची किंमत किती मिळायला पाहिजे आपल्याला? या ठिकाणी झडची किंमत मिळायला पाहिजे 12. पर्याय नंबर 2 दिसतो, किती? 12. चला पुढचा प्रश्न पाहता, प्रश्न क्रमांक प्रश्न 7वा. तर पहा प्रश्न क्रमांक 7, 53, 43, 45, 57, 49, 62, 73 या सामग्रीचा मध्यक किती? तर बघा बेटा, मध्यक म्हणजे काय? तर दिलेली सामग्री चढत्या किंवा उतरत्या क्रमाने मांडल्याच्या नंतर मधोमध येणारी संख्या म्हणजे त्या सामग्रीचा काय असतो? मध्यक असतो. आता आपण काय करू, दिलेली सामग्रीचा चढता क्रम लावू. दिलेल्या सामग्रीला अगोदर आपण चढत्या क्रमाने लिहू बेटा. बघा, चढता क्रम म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे. तुम्हाला सांगा या संख्यांमध्ये सगळ्यात लहान संख्या कोणती बेटा? 43. पहिल्यांदा लिहा 43. त्यानंतर कोण आहे बघा, 43 नंतर दिसते 45. चला 45 लिहा. त्याच्यानंतर कोण आहे तर 49 आहे. ठीक आहे, 49 लिहिलं. त्याच्यानंतर राहिलेल्या संख्यांमध्ये लहान कोण आहे? 53 आहे. मग 53 ला लिहा. त्याच्यानंतर राहिलेल्या संख्यांमध्ये कोण लहान आहे तर 57 आहे, 57 लिहा. त्यानंतर असेल 62 बेटा, आणि शेवटी कोण असायला पाहिजे तर 73. म्हणजे दिलेली सामग्री आपण चढत्या क्रमाने आता मांडली. आता मांडल्याच्या नंतर मधोमध कोण आहे बघा, मधोमध कोण, इकडे 3 संख्या सोडा, इकडे 3 संख्या सोडा, मधोमध असणारी संख्याच त्या सामग्रीचा मध्यक असतो. बघा पर्याय क्रमांक 3 दिसतो, किती आहे तर 53. चला नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8, तर दिलेल्या आकृतीमध्ये किंवा बाजूच्या आकृतीमध्ये किती चौरस आहेत असं आपल्याला विचारलं. आणि हा प्रश्न नवी मुंबई शहर पोलीस 2024 मध्ये विचारलेला आहे. बाजूच्या आकृतीमध्ये चौरस किती? तर पहा बेटा, हा एक पॅटर्न आहे, हा जो दिसतो हा एक आपल्याला पॅटर्न दिला आहे. अशा प्रकारच्या पॅटर्न मध्ये आपण चौरसांची संख्या कशी काढतो तर पहा, हे मधला भाग, हे बाहेरचे चार जर सोडले, हे चार चौरस जर सोडले तर मधला पॅटर्न काय असतो बघा, 1 2 3 1 2 3, आडवे आणि उभे क्रमांक देऊन घ्या. त्याच्यानंतर आडव्यातला शेवटचा आणि उभ्यातला शेवटचा यांचा गुणाकार करायचा, 3 त्रिक 9. त्याच्यानंतर हे बेदुनी 4. आता बघा, आता आडव्यातही एकच आहे, उभ्यातही एक आहे, म्हणजे 1 1 1 किती होणार? 9 1 10, 10 4 14. म्हणजे या मधल्या पॅटर्न मध्ये किती झाले बेटा? या मधल्या पॅटर्न मध्ये आपल्याला चौरस किती मिळाले तर 14 मिळाले. पण आणखीन हा एक आहे, 1 2 3 आणि हे 4, असे आणखीन याच्यामध्ये 4 प्लस करा, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती? तर बेटा चौरस असायला पाहिजे आकृतीमध्ये 18. म्हणजे उत्तर आहे पर्याय नंबर 4. चौरस म्हणजे काय? तर ज्याच्या चारही बाजू कशा असल्या पाहिजे? समान लांबीच्या असल्या पाहिजे आणि प्रत्येक कोन हा काटकोनच असायला पाहिजे. म्हणून या आकृतीमध्ये किती चौरस असतील त्याचं उत्तर आहे योग्य 18. योग्य उत्तर आहे त्याचं 18. चला प्रश्न क्रमांक 9 पहा काय सांगतो. चला, खालीलपैकी अवास्तव संख्या कोणती? खालीलपैकी अवास्तव संख्या कोणती? बघा संख्यांचे काही प्रकार आहेत, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या, अवास्तव संख्या. तर आपल्याला या ठिकाणी काय विचारलं? अवास्तव संख्या कोणती? मग अवास्तव संख्या म्हणजे काय बेटा? तर जी संख्या वास्तव्यातच नसते अशा संख्येला आपण काय म्हणतो? अवास्तव संख्या म्हणतो. ठीक आहे, चला आता आपण बघू पहिला पर्याय. आता या ठिकाणी वर्गमुळामध्ये 512 आहे. तर आता मला सांगा, ही 512 वर्गसंख्या आहे का नाही? 512चं वर्गमूळ तुम्ही पूर्णांकामध्ये काढू शकता का नाही? आता उदाहरणामध्ये वर्गमुळामध्ये 36 आहे बेटा, वर्गमुळामध्ये 36 आहे. आपण 36चं वर्गमूळ निश्चितपणे पूर्णांकात काढू शकतो 6. याला म्हणायचं परिमेय संख्या. याला काय म्हणायचं? परिमेय संख्या. पण एखाद्या संख्येचं तुम्ही जर वर्गमूळ पूर्णांकात काढता येत नसेल, जसं की 15चं वर्गमूळ पूर्णांकामध्ये काढता येत नाही कारण ती पूर्ण वर्ग संख्या नाही, तर अशा संख्येला म्हणायचं अपरिमेय संख्या. काय म्हणायचं? अपरिमेय संख्या म्हणायचं. मला सांगा आता 512 ही वर्गसंख्या आहे का नाही? मग 512 जर वर्गसंख्या नसेल तर त्याचा आपण निश्चित वर्गमूळ पूर्णांकामध्ये काढू शकत नाही, म्हणून ही झाली अपरिमेय संख्या. ही झाली अपरिमेय संख्या. तसंच पाहता इथं वर्गमुळामध्ये 7, ही 7 ही संख्या वर्गसंख्याच नाही, मग त्याचं वर्गमूळ आपण पूर्णांकामध्ये काढू शकत नाही, मग अशा संख्येला म्हणायचं अपरिमेय संख्या. म्हणजे पहिला पर्याय अपरिमेय आहे आणि चौथा पर्याय सुद्धा अपरिमेय आहे. त्याच्यानंतर हा पर्याय बघा, वर्गमुळामध्ये 27 छेद 9. आता 27 ला जर 9 न भागलं बेटा, 9 त्रिक 27 है ना, 9 त्रिक 27. आणि आता या ठिकाणी जर वर्गमुळामध्ये 3 आला असेल तर याचंही वर्गमूळ आपण पूर्णांकामध्ये काढू शकत नाही. म्हणजे ही पण संख्या कशी आहे? तर ही पण संख्या अपरिमेय आहे. कशी आहे? अपरिमेय आहे. आता या तीन संख्या जर अपरिमेय असतील बेटा, तर उरलेलाच पर्याय आपला असेल उत्तर. ही अवास्तव संख्या आहे. मग अवास्तव संख्या म्हणजे काय? तर जी संख्या वास्तव्यातच नाही अशा संख्येला अवास्तव संख्या म्हणतात. मग तुम्ही म्हणाल की सर, निगेटिव्ह 25चं वर्गमूळ ही संख्या अवास्तव कशी? तर बघा बेटा, तुम्ही जर 5चा वर्ग केला, 5चा वर्ग केला, बघा या ठिकाणी आपण जर 5चा वर्ग केला तर काय होईल? 5 गुणिले 5, 5 5 25. आणि तुम्ही निगेटिव्ह 5चा जरी वर्ग केला, निगेटिव्ह 5चा वर्ग म्हणजे निगेटिव्ह 5 गुणिले निगेटिव्ह 5, निगेटिव्ह निगेटिव्हचा गुणाकार येईल, पॉझिटिव्हच येईल. मग निगेटिव्ह संख्येचाही वर्ग पॉझिटिव्हच येतो आणि पॉझिटिव्हचा वर्ग पॉझिटिव्ह येतो आणि निगेटिव्हचाही वर्ग हा पॉझिटिव्हच येतो. याचा अर्थ वर्ग संख्या ही कधीच ऋणपूर्णांक नसते. आणि बेटा या ठिकाणी आपल्याला विचारलं ऋण 25चं वर्गमूळ काढा, ही संख्या वास्तव्यातच नाही, म्हणून अशा संख्येला म्हणायचं अवास्तव संख्या. काय म्हणायचं? अवास्तव संख्या. पर्याय क्रमांक 3. चला बेटा, हा प्रश्न नवी मुंबई शहर पोलीस 2024 मध्ये विचारला होता. चला नेक्स्ट क्वेश्चन. आता या ठिकाणी पहा, आपल्याला काय सांगितलं? खालीलपैकी अयोग्य जोडी, खालीलपैकी अयोग्य जोडी कोणती? अयोग्य म्हणजे चुकीची जोडी. पहा, खालीलपैकी अयोग्य जोडी कोणती? तर या ठिकाणी त्याचं उत्तर पर्याय क्रमांक 1च आहे. आता कसं मी सांगतो, बाकीचे का नाहीत हे सांगतो. पहा आता इथे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला काय दिलं? ए चा शून्य घात बरोबर ए. काय सांगितलं बेटा? ए चा शून्य घात बरोबर ए. तर हे चुकीचं आहे का? तर कोणत्याही संख्येचा शून्यवा घात बरोबर 1 असतो, कोणत्याही संख्येचा शून्यवा घात बरोबर 1 असतो, म्हणून हेच चुकीचं जोडी आहे. पण आपलं उत्तर आपल्याला मिळालं पर्याय क्रमांक 1. पण आपण बाकीचंही पाहू. आता या ठिकाणी बघा, ए चा तिसरा घात दोघांच्या मध्ये काही नाही म्हणजे गुणाकार असेल, आणि बी चा पण किती घात आहे? तिसरा घात. मग घातांकाचा एक नियम आहे, पाया समान नसेल आणि गुणाकाराची क्रिया असेल, बघा पाया समान नसेल आणि क्रिया गुणाकाराची असेल परंतु घातांक जर समान असेल तर बेटा ब्रॅकेटमध्ये ए गुणिले बी आणि घातांकाचा तिसरा घात आपण लिहू शकतो, म्हणजे हे योग्य जोडी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ए चा एक्स घात बरोबर 1 छेद ए चा निगेटिव्ह एक्स घात, हे पण बरोबर आहे का?
तर कोणत्याही संख्येच्या अंशामध्ये जर आपण एक घेतलं बेटा तर घातांकाचं चिन्ह बदलते. बघा आता ही संख्या आहे एचा एक्स घात, त्याच्या अंशामध्ये जर मी एक घेतलं तर बेटा या घातांकाचं चिन्ह बदलते. घातांक जर पॉझिटिव्ह एक्स असेल तो निगेटिव्ह एक्स होईल. मग बघा एचा एक्स घात बरोबर एक छेद एचा निगेटिव्ह एक्स घात, म्हणजे हे पण योग्य जोडी आहे. त्याच्यानंतर पुढची जोडी पाहता चौथा पर्याय. चौथा पर्याय जर पाहिला तर एचा एक्स घात आणि भागिले इथं पण एच आहे, चुकून झाला येत आहे, एचा एक्स घात भागिले एचा वाय घात बरोबर एचा एक्स मायनस वाय घात. ही चौथी जोडी पण योग्य आहे का? तर घातांकाचा नियम आहे, पाया समान असेल, पाया समान असेल आणि भागाकाराची क्रिया असेल बेटा तर पाया फक्त एकदाच घेतात आणि घातांकाची वजाबाकी करतात. बघा मग पाया एकदाच घेतला आणि घातांकाची वजाबाकी म्हणजे एक्स मायनस काय झालं, वाय झालं, म्हणजे दुसरी जोडी योग्य आहे, तिसरी जोडी योग्य आहे, चौथी जोडी योग्य आहे. अयोग्य जोडी कोणती? तर पर्याय क्रमांक 1 असेल. चला पुढं प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणते वर्ष लीप नाही? खालीलपैकी कोणते वर्ष लीप नाही? मग लीप वर्ष आपण कशाला म्हणतो बघा, ज्या इसवी सणाला 4ने भाग जातो, ज्या इसवी सणाला 4ने पूर्ण भाग जातो त्याला आपण लीप करतो, आणि ज्या इसवी सणाला 4ने भाग जात नाही अशा इसवी सणाला आपण साधं वर्ष म्हणतो. पण त्याच्यामध्ये पण एक गोष्ट लक्षात ठेवायची बेटा, इसवी सन जर शतकी असेल, इसवी सन जर शतकी असेल आणि त्याला जर 400 ने भाग गेला तर त्याला म्हणायचं लीप वर्ष, आणि इसवी सन जर शतकी असेल आणि त्याला जर 400 ने भाग जात नसेल तर त्याला म्हणायचं बेटा साधं वर्ष. आता मला सांगा या दिलेल्या पर्यायामध्ये शतकीय वर्ष कोणते आहेत? 1600 आणि 2000. शतकीय वर्ष म्हणजे 100च्या पटीमध्ये येणारे वर्ष. मग आता 1600 हे शतकीय वर्ष आहे, मग हे लीप आहे का साधं हे कसं ठरवायचं? तर बेटा 400 ने भाग देऊन ठरवायचं. मग आता 1600 ला जर 400 ने भागलं तर 400 चौक 1600, 400 ने भाग गेला म्हणजे हे लीप वर्ष आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इसवी सन 2000 हे पण शतकीय वर्ष आहे आणि शतकीय वर्ष लीप आहे का साधं हे 400 न भाग देऊन ठरवायचं. मग 2000 ला 400 न जर भागलं तर 400 पाचा 2000, म्हणजे इथं सुद्धा 400 ने पूर्ण भाग गेला, हे सुद्धा कसं वर्ष असेल? लीप वर्ष असेल. आता इथं बघा बेटा 1800 हे शतकीय वर्ष आहे, पण त्याला जर आपण 1800 हे शतकीय वर्ष आहे, पण त्याला जर आपण आता 400 ने भागलं बेटा तर पूर्ण भाग जातो का नाही? 400 चौक 1600, 200 उरतात, म्हणजे हे साधं वर्ष असायला पाहिजे. साधं असायला पाहिजे म्हणजेच लीप वर्ष नसायला पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की हे लीप कसं काय आहे? तर 1980 या इसवी सणाला 4 ने पूर्ण भाग जातो, 4 न पूर्ण भाग जात असेल हे वर्ष पण कसं आहे? लीप आहे. हे लीप आहे, हे लीप आहे, हे लीप आहे, हे वर्ष साधं आहे.
साधं आहे म्हणजेच खालीलपैकी कोणते वर्ष लीप नाही? तर हेच वर्ष लीप नाही. लीप नाही म्हणजे साधं आहे. ठीक आहे, पर्याय नंबर 3 असेल. चला पुढं शेवटचा प्रश्न घ्या. प्रश्न क्रमांक 12 बघा. एका कंपनीत 40 कामगारांमागे 2 सुपरवायझर आहेत. बघा, एका कंपनीमध्ये 40 कामगारांच्या मागे 2 सुपरवायझर आहेत. जर कंपनीमध्ये एकूण 546 जण काम करत असतील तर कंपनीमध्ये कामगारांची संख्या किती? बघा बेटा, आता कामगार या ठिकाणी मी काय लिहितो? कामगार, आणि या ठिकाणी लिहितो सुपरवायझर. ठीक आहे, कामगार आणि सुपरवायझर. मला सांगा, 40 कामगारांच्या मागे किती सुपरवायझर आहेत? 2. 40 कामगारांच्या मागे 2 सुपरवायझर. आता आपण यांचं गुणोत्तर काढलं बेटा, तर बे दुनी 4, समोरचा एक 0 आणि बे एक बे, म्हणजे कामगाराचं आणि सुपरवायझरचं गुणोत्तर कसं आहे संख्येचं? 20:1 आहे. मग आता त्यांची एकूण संख्या किती आहे बेटा? 546. आणि विचारलं कंपनीमध्ये कामगार किती, मग कामगारांची संख्या कशी काढायची? तर बघा, कामगारांची संख्या बरोबर एकूण संख्या आहे 546 भागिले त्यांच्या गुणोत्तराची बेरीज 20 आणि 1 किती होणार बेटा? 21. आणि गुणिले विचारलं कामगारांची संख्या, मग कामगारांच्या संख्येचं गुणोत्तर आहे 20, इथं घ्या 20. चला, सात्रिक 21, साती साती 49, 5 उरले, साती आठी 56, पुन्हा 3 न 78 ला भाग द्या, 3 दोन्ही 6, 1 उरले, 3 6 18. ठीक आहे, आता उरलं काय? 26 गुणिले 20, 26 दोन्ही 52 आणि बेटा समोरचा एक 0, म्हणजे त्या कंपनीमध्ये कामगारांची संख्या किती असायला पाहिजे? तर उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 1, 520 कामगार असायला पाहिजे. पर्याय नंबर 1 आहे. तर मित्रो, तुम्हाला आमचा हा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या Yashwant Academy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.